Audio Jungle. Audio Jungle.
आज आम्ही बहुजन जनता पक्षाच्या वतीनं माननीय आयुक्तालय साहेब यांना निवेदन देण्यात आलं. निवेदन देण्याचं कारण असं होतं की गेल्या काही आठवड्यात महाराष्ट्रभर जे प्रकरण गाजतंय, अनुष्का पाटोळे या लेकराचा जो संशयास्पद मृत्यू झालेला आहे आणि अजूनही त्या प्रकरणाचा छडा लागलेला नाही आहे, ही फार दुर्दैवी गोष्ट आहे. त्यासाठी आम्ही माननीय आयुक्त साहेबांना निवेदन दिले आणि त्यांना सांगितलेलं आहे की जर तात्काळ लवकरात लवकर जर तुम्ही या सगळ्या प्रकरणाचा छडा नाही लावला तर मात्र महाराष्ट्रातील तमाम मातंग समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्यावेळेस मातंग समाज रस्त्यावर उतरेल या सगळ्या गोष्टीची जी नुकसान होईल किंवा जे काही घडेल, अनुचित प्रकार असेल किंवा तो कसाही असेल, त्याला सर्वस्वी जबाबदार हे फक्त महाराष्ट्र शासन, मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, कारण गृह खाते त्यांच्याकडे आहे. आणि मी हे आज ठणकावून सांगतो की गृह खातं या पदाचा मुख्यमंत्री साहेबांनी राजीनामा द्यायला पाहिजे, कारण आतापर्यंत मातंग समाजावर भरपूर अन्याय झालेला आहे आणि आम्ही प्रत्येक वेळेस निवेदन देऊन आता थकलेलो आहे. आमच्या सहनशक्तीचा हा अंत संपलेला आहे. जर लवकरात लवकर या प्रकरणात छडा नाही लागला तर बहुजन पक्षाच्या वतीनं महाराष्ट्रभर आंदोलन करण्यात येईल. जय भीम, जय लहुजी, जय शिवराय.